हे म्हणजे शिळा कढीला ऊत देण्याचा प्रकार, निलेश लंकेंचा अजित पवारांना टोला. उपमुख्यमंत्री अजित पवारांचे नगर आणि माढा याबाबत करण्यात आलेलं वक्तव्य म्हणजे शिळा कढीला ऊत देण्याचा टोला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे खासदार निलेश लंके यांनी लगावला आहे. तसेच मी आणि धैर्यशील मोहिते पाटील निवडून आलो, खासदार झालो आहे, आता त्या गोष्टीला महत्त्व राहिलं नाही असं मत देखील खासदार लंके यांनी व्यक्त केले. दक्षिण नगरमधून निलेश लंके आणि माढ्यातून मोहिते पाटलांना महायुतीमधून उमेदवारी देण्यात येणार होती, पण भाजपाने आम्हाला जागा सोडल्या नाहीत आणि या वक्तव्यावरून लंके यांनी अजित पवारांवर पलटवार केलाय. ते SANGLI च्या जतमधील उमदी येथे बोलत होते. तसेच अजित पवारांनी राज्यात सर्वे आणि चौपन्न जागांवर करण्यात आलेल्या दाव्याबाबत बोलताना ते म्हणाले, ajitpawar हे महायुतीमधील घटक पक्षाचे नेते, त्यामुळे त्यांनी कुठल्याही जागा घ्यायच्या त्या त्यांच्या पक्षाचा आणि महायुतीचा अधिकार आहे, त्यावर आपण बोलणे योग्य नाही असं स्पष्ट केलं आहे. तसेच आपण खात्रीनं सांगतो, आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे सरकार असेल आणि जागा वाटपाबाबत महाविकास आघाडीतील आमचे नेते ठरवतील असंही खासदार निलेश लंके यांनी स्पष्ट केले.
नाही, शेवट ते दादा हे
आणि त्याच्यामध्ये नवाब मलिक साहेब सुद्धा असतील असं म्हटले त्यांनी.
दादा हे महायुतीचे एका घटक पक्षाचे नेते आहेत, त्यामुळं त्यांच्या पक्षाच्या आणि त्यांच्या महायुतीचा तो अधिकार आहे कुठल्या जागा घ्यायच्या कुठल्या नाही घ्यायच्या. त्यामुळं आपण त्या गोष्टीवर भाष्य न केलेलं बरं. शेवट आम्ही आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो, त्यामुळं आम्हाला पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली कशा जास्तीत जास्त जागा निवडून येतील याचा आम्ही विचार करणं अपेक्षित आहे. त्यामुळं त्यांच्या वक्तव्यावर त्यांच्या वर आज त्या गोष्टीवर बोलणं योग्य नाही.
अजून एक म्हटलेलं होतं की दक्षिण नगरमध्ये निलेश लंके साहेब, दक्षिण नगरमध्ये निलेश लंके साहेब खासदारकीची निवडणूक महायुतीच्या ह्याच्यामधून करतील आणि माढामध्ये विजयसिंह मोहिते पाटील होते, पण महायुतीनं ती जागा सोडली नाही असं त्यांचं मत होतं.
शेवट आता लोकसभेची निवडणूक झाली, माढा मोहिते पाटील पण निवडून आले, त्यामुळं त्या आता त्या गोष्टीला आता काय महत्त्व राहिलेलं नाही. त्या चर्चेला आता मी मला येताना मी काहीतरी मला कोणीतरी बातमी दाखवली, मी मला आता लोकसभेची निवडणूक झाली, मी खासदार झालो, तिकडं मोहिते साहेब पण खासदार झाले. आता ते काय ते म्हणतात ना, शिळ्या कडीला उगं कड देणं चुकीचं आहे.
येणाऱ्या विधानसभेमध्ये आपलं काय पक्षाची भूमिका असणार आहे?
काय भूमिका म्हणजे
म्हणजे किती आमदार?
म्हणजे आपण किती जागांवर दागा दावा करणार की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा अजितदादांनी सांगितलं की आमचं जे सर्वेमध्ये जास्त असतील तेवढ्या सगळ्या जाग्यावर दावा करणार, तसं तुमचं
आता महाविकास मी एकच सांगू शकतो, कारण मी महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादी पक्षाचा एक छोटा कार्यकर्ता आहे. पण मी एवढं विश्वासाने सांगतो की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचंच सरकार राज्यामध्ये येणार. त्यामुळं आणि वाटप, जागा वाटप करणे ह्या सगळ्या गोष्टी या पक्षाला एक नेते मंडळी म्हणजे आदरणीय पवारसाहेब असू, राष्ट्रवादीचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब असू, शिवसेनेचे उद्धव साहेब असू, संजय राऊत असू किंवा काँग्रेसचे बाळासाहेब थोरात असू, नाना पटोले असू, हे नेते मंडळी एकत्रित बसूनच त्या सर्व गोष्टीचा निर्णय घेणार आहे. पण एक खात्रीने आणि विश्वासाने सांगतो की येणारं सरकार हे महाविकास आघाडीचंच असणार आहे.
म्हणजे हा दावाच आहे तुमचा की महाविकास आघाडीचंच सरकार असणार, म्हणजे काय?
अरे दावा नाही, असणारच आहे. मी काय बोलतो काय नुसतं काय मीडियासमोर बोलतो का? जे बोलतो तेच करतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.